महानुभाव पंथाचे संस्थापक चक्रधर स्वामींचे जे अनुयायी आहेत नागराज बास कपाटे हे त्यांच्या अनुयायांपैकीच मुख्य घराणं. त्या घराण्यातील काही संत महात्म्यांनी या परिसरामध्ये या ठिकाणी ज्ञानसाधना केलेली आहे. त्यांनी या ज्ञानसाधनेच्या माध्यमातून समाजामध्ये ज्यावेळी वर्णभेद, जातीभेद, सामाजिक विषमता, कर्मकांड अशी परिस्थिती फोफावलेली असताना त्या विरोधात प्रबोधनाचं काम या ठिकाणाहून त्याची सुरुवात झालेली आहे, अशी ही भूमी आहे. त्याचप्रमाणे या ठिकाणी अतिप्राचीन असं महादेवाचं मंदिर, ज्याला आपण शिवालय म्हणतो, तेही या ठिकाणी आहे. या ठिकाणी आधुनिक कालखंडामध्ये स्वच्छतेचे आयकॉन म्हणून आपण ज्यांच्याकडे पाहतो असे संतश्रेष्ठ गाडगे महाराज, त्यांचेही पदस्पर्शानं या भूमीला पाय लागलेले आहेत. त्यांच्या पावनभूमीने ही आहे असं आम्हाला वाटतं. त्याचप्रमाणे इथं नैसर्गिक समृद्धी आहे. मी यापूर्वीही बोलताना सांगितलं की हा कार्यक्रम आपण बंदिस्त सभागृहातही घेऊ शकलो असतो, मात्र ते घेणं उचित वाटलं नसतं. तसे इथं खूप सारे अडथळे आलेले आहेत. तुम्ही येण्यापूर्वी इथं लाईटचा इश्यू आलेला आहे किंवा अचानक तुम्ही आलात त्यावेळी ढगही भरून आलेले होते आणि असं वाटलं होतं की पावसामुळे आता हा कार्यक्रम डिस्टर्ब होतो की काय, मात्र निसर्ग देवता ही आपल्या सोबत आहे असं या निमित्तानं वाटतंय. आणि पुन्हा एकदा आकाश आपल्याला साथ देत आहे, पर्यावरणही आपल्याला साथ देत आहे. आपण पर्यावरणाचे पाईक आहोत, त्यामुळे या कार्यक्रमावरचं जे छोटंसं संकट होतं ते या ठिकाणी टळलेलं आहे. आम्ही 2014 मध्ये आमच्या काही समविचारी मित्रांनी एकत्र येऊन आत्मनिर्धार फाउंडेशन या संस्थेची पायाभरणी केली. आम्ही आमच्या संस्थेचं जे ब्रीद वाक्य आहे ते दोनच शब्द आहेत, निश्चयाचे बळ. पण हे शब्द कुणी आयऱ्या गैऱ्याचे मुंग्या सुंग्याचे नाही, ते शब्द आहेत जगद्गुरु संत श्रेष्ठ तुकाराम महाराजांचे. त्यांच्या एका अभंगाच्या चरणात ते असं म्हणतात, निश्चयाचे बळ तुका म्हणे तेची फळ. म्हणजे तुम्ही केलेला कुठलाही निश्चय आणि तो निश्चय पूर्तीसाठी तुम्ही केलेला प्रयत्न, ते जर तुम्ही प्रामाणिक प्रयत्न केले तर तुमचं कार्य सिद्धीत जाईल आणि त्याच्यामध्ये तुम्ही यशस्वी व्हाल, असा सरळ साधा त्या वाक्याचा, त्या दोन शब्दांचा अर्थ आहे. आत्मनिर्धार या शब्दाचा अर्थ असा आहे की दृढ निश्चय. आणि या संकल्पनेतनं आम्ही काही समविचारी मित्र एकत्र येऊन ही फाउंडेशन उभी राहिली. आता या फाउंडेशनच्या माध्यमातून सुरुवातीच्या काळात आम्हाला त्या अल्पमतीप्रमाणे आम्ही वेगवेगळे सामाजिक उपक्रम राबवले.
अनेक महापुरुषांच्या जयंत्या, पुण्यतिथी, विविध सामाजिक उपक्रम, काही पुरस्कारांचे कार्यक्रम अशा स्वरूपाचे आम्ही छोटे मोठे उपक्रम या ठिकाणी राबवलेले आहेत. तदनंतर 2016 मध्ये नगर जिल्ह्यामध्ये कोपर्डीची एक घटना घडली होती. त्या पार्श्वभूमीवरती अगदी 40 एक दिवसानंतर आम्ही निंबळक, इसळक या दोन गावातील विद्यार्थ्यांचा, शालेय विद्यार्थ्यांचा पहिला मूक मोर्चा, त्याचं आयोजन आम्ही या ठिकाणी केलं. आणि अगदी त्यानंतर राज्यभर आपण पाहतो आहोत जवळपास 60हून अधिक जिल्हास्तरीय मोर्चे त्यानंतर निघाले. तर पहिला मोर्चा आपण आत्मनिर्धार फाउंडेशनच्या पुढाकारानं, सरही त्याचे साक्षीदार आहेत, आपण दोन्ही गावांमधनं अगदी शांततेत शालेय विद्यार्थ्यांचा पहिला तो मोर्चा होता. त्या दरम्यान टाकळी ढोकेश्वर आणि यवतमाळ याही ठिकाणी त्या दोन घटना घडल्या होत्या. आपण त्या पार्श्वभूमीवरती तो एक उपक्रम केला होता. नंतरच्या कालखंडामध्ये इसळक निंबळकची नागरिक अत्यंत सजग आहेत, ते आपल्या अधिकार आणि कर्तव्याप्रती जागरूक आहेत. ज्यावेळी केंद्रानं CANRCचा कायदा केला होता आणि नागरिकांनाच तुम्ही नागरिकत्व सिद्ध करा असं ज्यावेळी सरकार ठणकावून सांगत होतं आणि त्याची अंमलबजावणी सरकार करू पाहत होतं जोर जबरदस्तीनं, त्यावेळी इसळकच्या ग्रामसभेनं त्या कायद्याला विरोध करणारा एक ठराव या ठिकाणी घेतला आणि तो ठराव देशभरामध्ये नव्हे जागतिक स्तरावरती त्याची दखलपात्र नोंद आहे. घटनेच्या 73व्या घटना दुरुस्तीचं उपयोजन म्हणून त्या ठरावाकडे पाहिलं जातं. घटनेनं ग्रामसभांना दिलेल्या विशेष अधिकाराचा वापर करून सरकारला धोरणात्मक निर्णयामध्ये सूचना करण्याची ती पहिली घटना होती आणि त्यामध्ये आत्मनिर्धार फाउंडेशननं पुढाकार घेतला आणि अशी सामाजिक वाटचाल फाउंडेशनची गेली 8-10 वर्ष चालू आहे. तदनंतरच्या काळामध्ये पर्यावरणाचे इतके बदल होत चालले. आता आमच्याकडे एक 8-10 दिवसापूर्वी इतका प्रचंड पाऊस झाला, आजूबाजूच्या 5-6 गावांना त्याचा प्रचंड फटका बसला आणि किमान कोटभर रुपयांचं नुकसान वेगवेगळ्या लोकांचं झालेलं आहे. ज्या लोकांनी ओढे, नदी, नाले यांचे नैसर्गिक प्रवाह दाबले होते त्याच्यावरती निसर्गानं त्यांना चपराक दिली आणि ते जेवढं दाबलं होतं त्याच्यापेक्षा त्यांच्या मालकी हक्कातलंही वाहून नेलं. प्रचंड पशुधनाचं नुकसान झालं. म्हणजे सर तुम्ही तर गीते साहेबांचा एक व्हिडिओ व्हायरल झाला, म्हणजे ज्या लोकांनी अतिक्रमण केलं होतं नदी नाल्याचं क्षेत्र त्यांना वाचवताना नाकी नऊ आले आणि काही लोक दगावले. असा सूड भविष्यात उगवू नये. आपण आपल्या पुढच्या पिढीला या निसर्गाचा समृद्ध वारसा हस्तांतरित करणार आहोत की नाही या आपण टप्प्यावरती आलेलो आहोत. आणि त्यामुळं आपण जर आपल्या पुढच्या पिढ्यांना जर काही जर देऊ इच्छित असू तर आता आपल्याला कृती कार्यक्रमाची गरज आहे. या ठिकाणी निवडक कार्यकर्ते वेगवेगळ्या ठिकाणाहून आलेले आहेत. हे लोक वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये पर्यावरणाच्या संवर्धनासाठी ज्याच्या त्याच्या पातळीवरती प्रयत्न करतात. तर आम्ही असा विचार केला की पर्यावरण संवर्धन समितीच्या माध्यमातून एक अशी कार्यशाळा, परिषद घ्यावी का ज्यामध्ये चर्चात्मक कार्यक्रम हवा. तुम्ही येण्यापूर्वी ऍक्च्युअल आम्ही तीच चर्चा करत होतो. प्रत्येक जण ज्याची त्याची मतं मांडत होता. त्यांनी मांडलेली मतांची आम्ही नोंद घेत आहोत. त्यांनी केलेल्या सूचना याचं एकत्रीकरण करून ऑर्गनाइज पद्धतीनं सर्वांना मिळून हे 5-25 किलोमीटरच्या परिघामध्ये आपल्याला काही काम उभं करता येईल का या अनुषंगिक धोरणात्मक निर्णय घेण्यासाठी आपण या परिषदेचं आयोजन केलेलं आहे. या परिषदेसाठी आम्ही अगदी शॉर्ट नोटीसवरती मान्यवरांना निमंत्रण दिलं आणि ते सर्वजण या ठिकाणी उपस्थित झालात, त्याबद्दल मी आपणा सर्वांचं स्वागत करून या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. त्याचप्रमाणे या कार्यक्रमाच्या सत्रासाठी मी आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक आणि प्रबोधनकार, ज्यांच्या पर्यावरणीय कामकाज, पर्यावरणाच्या प्रबोधनासाठी ज्यांच्या रचना, स्वरचित रचना म्हणजे जगद्गुरु संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांपासून आपल्याकडे आध्यात्मिक क्षेत्रात खूप मोठी प्रबोधनाची परंपरा असलेल्या कालखंडामध्ये घुगे शास्त्रींसारखा माणूस पर्यावरण वाचवण्याच्यासाठी गेल्या 8-10 वर्षापूर्वीपासून ते लिखाण करत आहेत. त्यांच्या वेगवेगळ्या कीर्तन, प्रवचन आणि वेगवेगळ्या कार्यक्रमांमध्ये ते प्रबोधन करत असतात. त्यामुळे या कार्यक्रमाच्या सेशनसाठी आपण त्यांना अध्यक्ष म्हणून निवड त्यांची आपण करत आहोत. धन्यवाद.
धन्यवाद गवळी, आपण मांडलेल्या.